फर्स्ट इयर डिप्लोमा इंजिनिअरिंगसाठी जेवढ्या लोकांनी ऑप्शन फॉर्म भरलेले आहेत त्या सर्वांना ही माहिती असायला पाहिजे की तुमची जी कॅप राऊंड वनची जी अलॉटमेंट आहे, म्हणजे तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आणि कोणता कोर्स मिळाला, हे तुम्हाला केव्हा समजणार आहे? तर ते तुम्हाला समजणार आहे बारा जुलै या दिवशी. मग बारा जुलै दोन हजार पंचवीसला समजणार आहे अलॉटमेंट कोणती झाली काय नाही. तर किती वाजेपर्यंत ते समजेल? रात्री दोन वाजेपर्यंतसुद्धा समजू शकते, सकाळी दहा वाजल्या पण समजू शकते. त्यामुळे तुम्ही कोणीही मला कॉल करायचा नाही आहे किंवा कोणालाच विचारायचं नाही किंवा व्हॉट्सअप मेसेजही करायचा नाही आहे की बाबा अलॉटमेंट झाली का. अलॉटमेंट करणं न करणं हे सगळं सरकारच्या हातामध्ये असतं, त्यामुळे आपण काही करून फायदा नसतो. बारा तारखेला तुम्हाला हे समजणार आहे की तुम्हाला कोणती सीट लागलेली आहे, कोणत्या नंबरचं ऑप्शन तुम्हाला मिळालेलं आहे, म्हणजेच कोणतं कॉलेज आणि कोणता कोर्स तुम्हाला मिळालेला आहे. मग आता काय होणार, बारा तारखेला काही लोकांना त्यांच्या मनासारखं कॉलेज मिळेल, काही लोकांना जे मिळेल ते त्यांच्या मनासारखं नसेल किंवा काही लोकांना काहीच मिळणार नाही. मग या तिघं परिस्थितीमध्ये काय करायचं हे तुम्हाला सांगतो, व्यवस्थित लक्षात द्या. नंबर एक, समजा तुम्हाला काहीच नाही मिळालं, हे तुम्हाला कसं करणार आहे किंवा तुम्हाला काहीतरी मिळालं हे कसं करणार आहे, कळणार आहे तुम्हाला. सो सोपं काम आहे की तुम्ही फक्त काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे तुमच्या पॉली ट्वेंटी फाईव्ह म्हणजे डी टीची जी वेबसाईट आहे, ज्या ठिकाणी आपण आपला फॉर्म भरलेला आहे. नंतर ऑप्शन फॉर्म भरत असतानाही आपल्याला लॉग इन करून पासवर्ड टाकून लॉग इन करावं लागणार आहे, तेव्हाच आपण ऑप्शन फॉर्म भरला आहे. तिथेच तुम्हाला पुन्हा लॉग इन करायचं आणि चेक करायचं आहे तुम्हाला काय मिळालेलं आहे. तुम्हाला जर मिळालेलं असेल तर दिलेलं असेल की तुम्हाला हा कोर्स आणि हे कॉलेज मिळालेलं आहे, इतक्या नंबरचा ऑप्शन तुम्हाला मिळालेला आहे. किंवा तुम्हाला काहीच मिळालेलं नाही आहे तर सरळ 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 मेसेज येईल की you have not been allotted any seat in CAP round one. मग आता काय करायचं आहे आपण? काहीच नाही मिळालं तर काहीच नाही करायचं, शांत राहायचं आहे. अगदी पॅनिक व्हायचं नाही की आता काय झालं काय नाही. अजून पुढचे चार राऊंड आहेत, म्हणजे तीन राऊंड अजून आहेत, त्यामुळे आपण काहीही करायचं नाही आहे. पुढच्या कॅप राऊंड टूसाठी पुन्हा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. आपण चेक करायचं आहे की कितीवर क्लोज झालेलं आहे मेरिट, ज्या कॉलेजला आपल्याला पाहिजे आणि जो कोर्स आपल्याला पाहिजे ते आपण चेक करायचं आहे आणि त्याच्यानुसार आपण ऑप्शन फॉर्म भरायचा आहे कॅप राऊंड टूसाठी. हे झालं ज्या लोकांना काहीही मिळालेलं नाही त्यांच्यासाठी. आता दुसरं आहे, काही लोकांना मिळालं आहे परंतु एक नंबरचा ऑप्शन नाही मिळालेला, कारण प्रत्येकाचा एक नंबरचा ऑप्शन हा बेस्ट असणार आहे की आपल्याला तिथेच ॲडमिशन घ्यायचं आहे आणि तोच कोर्स पाहिजे, म्हणजे तेच कॉलेज आणि तोच कोर्स पाहिजे. जसं काही लोकांनी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाणे हे टाकलेलं आहे एक नंबरला, पण त्यांना एक नंबरचं न मिळता दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळाला आहे. मग यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, या दोन तीन गोष्टी आहेत. एक, जर तुम्हाला वाटलं की बाबा जे मिळालं आहे मी त्याच्यामध्ये खुश आहे, मला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर तुम्ही सरळ सरळ काय करायचं आहे, सेल्फ ए आर सी करायची आहे. तर सेल्फ ए आर सी करणं म्हणजे काय, बघा तुम्ही लॉग इन करता. लॉग इनमध्ये तुम्हाला समजतं की मला दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचं ऑप्शन मिळालेलं आहे कॅप राऊंड वनमध्ये. मग मी काय करणार, जेवढे डॉक्युमेंट मी अपलोड केलेले आहे ते सर्वचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत आणि मी ते अपलोड केलेले आहेत. हे तुम्ही व्हेरीफाय करता स्वतः लॉग इन करून तुमच्या फॉर्ममध्ये. त्याला म्हणतात सेल्फ व्हेरिफिकेशन किंवा सेल्फ ए आर सी. आणि ही सेल्फ ए आर सी किंवा सेल्फ व्हेरिफिकेशन केल्यानंतर जर का तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे जिथे मिळालेलं आहे तुम्हाला, तर तुम्ही एक हजार रुपये सीट निश्चिती फी भरायची आहे. एक हजार रुपये सीट निश्चिती फी ही वन टाईम भरायची असते. पुढच्या चार राऊंडमध्ये तुम्हाला पुन्हा कधीही एक हजार रुपये मागितले जाणार नाही. आणि जर का तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे तर फ्रीज ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. फ्रीज ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढायची आहे आणि तेरा, चौदा आणि पंधरा या तीन दिवस त्या पर्टिक्युलर कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. आता तिसरी शक्यता अशी असते की काही लोक खूप लकी असू शकतात की त्यांना एक नंबरचंच कॉलेज मिळालं. मग एक नंबरचं कॉलेज मिळाल्यानंतर ते सिस्टम ऑटो फ्रीज करणार आहे. ऑटो फ्रीज केल्यानंतर काय आहे, तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यायचंच आहे. मग काय, पुन्हा सेल्फ ए आर सी करायची आहे. सेल्फ ए आर सी किंवा सेल्फ व्हेरिफिकेशन करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये लॉग इन केलेलं असणार आहे. जेवढे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहे ते स्वतः ऑनलाईनच सांगायचे की हो माझ्याकडे आहे आणि ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असले आहेत हे तुम्ही येस म्हटल्यानंतर तुमचं सेल्फ व्हेरिफिकेशन पूर्ण होणार आहे. तुम्ही एक हजार रुपये सीट निश्चिती फी पे करायची आहे आणि तेरा, चौदा आणि पंधरा या या तीन दिवसांपैकी तुम्ही पर्टिक्युलर कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे. आता तेरा तारखेला रविवार आहे, तर पुष्कळ लोकांना वाटेल की रविवारी कॉलेज सुरू असणार आहे का? हो, ऑल ओव्हर महाराष्ट्र खाजगी म्हणजे प्रायव्हेट तसेच सरकारी आणि ग्रँटेड सर्वच्या सर्व कॉलेजेस ॲडमिशनसाठी सुरू असणार आहेत. लक्षात घ्या. आता ॲडमिशनला जे लोक जाणार आहेत, ज्यांना एक नंबरचं ऑप्शन मिळालेलं आहे किंवा दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचं ऑप्शन मिळालेलं आहे आणि त्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, फ्रीज केलं आहे त्यांनी किंवा ज्यांचं ऑटो फ्रीज आहे त्यांनी ॲडमिशन घ्यायला जायचं आहे. मग ॲडमिशन घ्यायला जात असताना आपण कोणत्या कोणत्या गोष्टी घेऊन जायच्या आहे? नंबर एक, सर्वचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स. जेवढे तुम्ही अपलोड केलेले आहेत ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स. म्हणजे काय, तुमचं दहावीची मार्कशीट असणार आहे, तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट असणार आहे, जर तुम्ही बारावी केलेली असेल तर बारावीचं मार्कशीट असणार आहे, जर तुमचा जातीचा दाखला असेल तर तो जातीचा दाखला असेल, जर तुम्ही एस सी एस टी सोडून बाकी कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिनल हा दाखला पण लागणार आहे. या सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्ही घेऊन जायचे. तुम्ही जर का इंटरमिडिएट ड्रॉइंगला येस केलेलं असेल तर तो पण दाखला लागणार आहे. तुम्ही जर टी एफ डब्ल्यू एसला येस केलेलं असेल तर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला लागणार आहे किंवा उत्पन्नाचा दाखला जितक्या जितक्या लोकांनी काढून ठेवलेला आहे त्यांनी सर्वांनी उत्पन्नाचा दाखला घेऊन जायचा आहे, तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असले तरी. जे लोक मायनॉरिटीमध्ये आहेत त्यांनी मायनॉरिटीसाठी त्यांनी जो प्रोफार्मा ओ भरलेला आहे किंवा मायनॉरिटीसाठी त्यांनी जे डॉक्युमेंट अपलोड केलेलं आहे ते पण त्यांनी घेऊन जायचं आहे.
सो असे हे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे तुम्ही अपलोड केलेले आहेत आणि सेल्फ ए आर सी करताना तुम्ही ते स्वतः कमिट केलेलं आहे, ॲक्सेप्ट केलेलं आहे की हो, माझ्याकडे हे सर्व डॉक्युमेंट्स आहेत, ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. त्या सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्सचा दोन झेरॉक्स सेट घेऊन जायचे आहेत. तिसरी गोष्ट तुम्हाला आणखी लागणार आहे, तुम्ही जेव्हा सेल्फ ए आर सी केलेली आहे, म्हणजे जो फ्रीज किंवा ऑटो फ्रीजचा तुमचा जो ऑप्शन आहे आणि तुम्ही एक हजार रुपये भरलेले आहेत, त्याची पावती तुम्ही घेऊन जायची आहे. त्याला म्हणतात सीट निश्चिती फी पे केल्याची पावती. त्याच्यानंतर तुमची रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट तुम्ही घेऊन जायची आहे. रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट कुठे मिळणार? तर तुमच्या लॉग इनमध्ये एक मेनू आहे रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट, ती घेऊन जायची आहे. या सर्व गोष्टी घेऊन आणि एक पासपोर्ट साईज, दोन passport size photo, Aadhaar card तुम्ही घेऊन जायचं आहे. आणखी ज्या कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे ते सरकारी आहे का प्रा तुमचं प्रायव्हेट आहे किंवा एडेड आहे, त्या ठिकाणची फीस. आता मोस्टली जेवढ्याही सरकारी कॉलेजमध्ये किंवा एडेड कॉलेजमध्ये ज्या लोकांचं ॲडमिशन होणार आहे कॅप राऊंड वनमध्ये, त्या सर्वांना सांगतो की तुमची फीज ही फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच घेतली जाते. कॅश किंवा डी डी किंवा चेक वगैरे काहीही चालत नाही. तुम्ही यू पी आय पेमेंट करा, फोनपे करा, पेटीएम करा, जीपे करा, कोणतीही फॅसिलिटी अवेलेबल आहे ती तुम्हाला ऑनलाईनच पे करावी लागणार आहे. सो ऑनलाईन पे केल्यानंतर ती फीस तुम्ही पे केल्यानंतर आता तिथे काय होणार आहे एक्झॅक्टली? तुम्ही ॲडमिशन घ्यायला गेल्यानंतर तिथे काय होणार आहे? तुम्ही गेल्यानंतर तुमचे रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट चेक केली जाईल. रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट तुमच्याकडनं बघितल्यानंतर तुम्ही जेवढे जेवढे ओरिजिनल डॉक्युमेंट्स क्लेम केलेले आहेत तुमचा फॉर्म भरत असताना, ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट चेक केले जातील. ओरिजिनल डॉक्युमेंट सगळे जसेच्या तसे आहेत हे समजल्यानंतर तिथले जे एफ सीचे ऑफिसर आहेत, स्क्रुटिनी ऑफिसर, ते सही करतील आणि सांगतील की व्हेरीफाईड, साईन करतील, त्यांचं नाव लिहितील आणि मग तुम्ही पुढच्या डेस्कवर जाल. पुढच्या डेस्कवर गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार, तुमच्या जेंडरनुसार जी फीस आहे ती फीस लिहून देण्यात येईल पुढच्या डेस्कवर. त्यानंतर त्याच्या पुढच्या डेस्कवर तुम्ही गेल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा फीस पे कराल आणि फीस पे केल्यानंतर त्याच्या दोन कॉपीज जनरेट होतील, एक तुमच्यासाठी असेल आणि एक कॉलेजसाठी असेल. ती कॉपी आणि सर्व झेरॉक्सचा सेट गेल्यानंतर तुम्ही पुढच्या डेस्कवर जाल, फायनल डेस्कवर. त्या डेस्कवर तुमचं ॲडमिशन होईल. ॲडमिशन होत असताना तुमचा ओ टी पी विचारला जाईल. ओ टी पी तुम्ही दिल्यानंतर तुमचं ॲडमिशन कन्फर्म होईल. ॲडमिशन कन्फर्मेशन झाल्यानंतर ॲडमिशनची पावती, तिथल्या फीसची पावती तुम्ही घ्यायची आहे. त्यानंतर पुढच्या डेस्कवर ती सबमिट करायची आहे, दाखवायची आहे आणि त्या पुढच्या डेस्कवर तुमचं ओरिजिनल लिव्हिंग सर्टिफिकेट बघितलं जाईल आणि फक्त ओरिजिनल लिव्हिंगच तुमच्याकडनं घेतलं जाईल. बाकीचे सर्व डॉक्युमेंट सरकारी कॉलेजमध्ये पूर्ण परत केले जातात, ते तुमच्याकडनं घेतले जात नाही, ते फक्त व्हेरिफिकेशनसाठी घेतले जातात. ओरिजिनल डॉक्युमेंटमध्ये फक्त आणि फक्त लिव्हिंग सर्टिफिकेट तुमच्याकडनं घेतलं जातं. लिव्हिंग सर्टिफिकेट जमा केल्यानंतर तुम्हाला ॲडमिशनची पावती, फीस भरल्याची पावती घ्यायची आहे. आणि जर का तुम्ही गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्यामध्ये येत असाल ॲडमिशनला, तर तुमचं ओरिजिनल लिव्हिंग सबमिट केल्यानंतर, ॲडमिशनची पावती, फीस पे केल्याची पावती घेतल्यानंतर पुढच्या वेळेस तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन करायचं आहे. व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांनी जॉईन करायचं आहे, पालकांनी जॉईन करायचं नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःचा मोबाईल आणि स्वतःच्या व्हॉट्सॲपद्वारेच त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन करायचं आहे, जेणेकरून जेव्हा कॉलेज सुरू होणार त्या दिवसाचं काय टाईमटेबल असणार आहे, इतर ज्या काही घडामोडी असतील त्या सर्वच्या सर्व तुम्हाला त्या व्हॉट्सॲप ग्रुपवर देण्यात येतील आणि मगच तुम्ही तिथून निघायचं आहे. हे झालं ॲडमिशनचं प्रोसेस. आता काही विद्यार्थी असे असतील की त्यांना काहीतरी लागलंय, पहिला ऑप्शन सोडून, कॅप राऊंड वनमध्ये पहिला ऑप्शन सोडून दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचं काहीतरी ऑप्शन लागलंय, परंतु त्यांना वाटतं की नाही यार, मला माझा एक नंबरचाच ऑप्शन पाहिजे जो की बेस्ट आहे आणि मी त्याच्यासाठी प्रयत्न करणार, तर तुम्ही करू शकता. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा तेच लॉग इन करायचं आहे, सेल्फ ए आर सी करायचे. सेल्फ ए आर सी म्हणजे काय, जेवढे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केलेले आहेत ते सर्वच्या सर्व तुमच्याकडे आहेत आणि ते तुम्ही ॲक्सेप्ट करता, सिस्टमला सांगता की येस माझ्याकडे आहेत आणि मी ते ॲडमिशनच्या वेळेस दाखवणार आहे. मग तुम्ही self A R C complete केल्यानंतर तुम्हाला जर पुढच्या राऊंडला जायचं आहे, परंतु तुम्हाला जी सीट मिळालेली आहे कॅप राऊंड वनला ती पण तुम्हाला जर हातात ठेवायची असेल तर तुम्ही एक हजार रुपये सीट निश्चिती फीस पे करायची आहे आणि not freeze ब्रॅकेटमध्ये कंसामध्ये बेटरमेंट हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आणि ते ऑप्शन सिलेक्ट केलं, बेटरमेंट हे ऑप्शन सिलेक्ट केलं की क तुम्हाला कुठल्याही एफ सी सेंटरला किंवा कॉलेजला जाण्याची गरज नाही, लक्षात घ्या. परंतु तुम्हाला घरी बसून जर काही बेटरमेंट करता येत नसेल, म्हणजे not freeze करता येत नसेल, एक हजार रुपये पे करता येत नसतील, सेल्फ ए आर सी करता येत नसेल, तर तुम्ही नक्कीच एफ सी सेंटरला व्हिजिट देऊ शकता, काही हरकत नाही. किंवा पुन्हा एक सांगायचं विसरलो, ज्या विद्यार्थ्यांना घरी सेल्फ ए आर सी करता येत नाही आहे, की ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्यांना एक नंबरचा ऑप्शन मिळालेला आहे, त्यांचा ऑटो फ्रीज झालेला आहे, त्यांना घरी काहीही करता येत नाही, तर तुम्ही घरी काहीही करू नका. फक्त तुमचे सर्वच्या सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याचे दोन झेरॉक्स सेट आणि तुमची रिसिट कम ॲक्नॉलेजमेंट घेऊन या. तुम्हाला एफ सी सेंटरवाले सर्व मदत करतील आणि तुम्हाला ती सीट निश्चितीची पावती काढून देतील, तुम्हाला फ्रीज किंवा ऑटो फ्रीज जे असेल ती पावती काढून देतील आणि तुमच्या ॲडमिशनसाठी पूर्ण मार्गदर्शन करतील, जर तुम्हाला घरी काहीही करता येत नसेल तरची गोष्ट सांगतोय मी. आता ज्या विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडला जायचं आहे, म्हणजे not freeze करून बेटरमेंटला जायचं आहे, त्यांच्यासाठी सांगतो की तुम्ही एक हजार रुपये सीट निश्चिती फी भरायची ऑनलाईन. जर तुम्हाला घरी भरता येत असेल तर घरी बिंदास भरा, नंतर तुम्हाला एफ सी सेंटरला येण्याची गरज नाही, कारण तुम्ही पुढच्या राऊंडला जाण्यास तयार आहात. परंतु तुम्हाला घरी नाही समजत असेल तर तुम्ही नक्कीच कॉलेजला व्हिजिट करा, आम्ही नक्की तुम्हाला मदत करू, तुम्हाला not freeze म्हणजे बेटरमेंट ऑप्शन देऊ आणि तुम्ही एक हजार रुपये फक्त ऑनलाईन पे करायचे, ते एकदाच पे करायचे. परंतु काही विद्यार्थी असे असतील की त्यांना दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा काहीतरी ऑप्शन लागलाय आणि त्यांना तिथे ॲडमिशनच घ्यायचं नाही आणि ती सीट पण हाती ठेवायची नाही आहे, मग काय, तुम्ही काहीही नाही केलं तरी चालेल. परंतु याच्यामध्ये एक धोका असा आहे की जी सीट तुम्हाला कॅप राऊंड वनला मिळालेली आहे, तुम्ही सीट निश्चिती फी हजार रुपये पे केली नाही तर पुढच्या राऊंडला तुमच्या हातामध्ये कोणतीही सीट राहत नाही. एक हजार रुपये सीट निश्चिती फी भरली नाही म्हणून तुम्हाला जे कॅप राऊंड वनला मिळालेलं आहे ऑप्शन ते निघून जाणार, कारण एक हजार रुपये सीट निश्चिती फी त्याच्यासाठीच असते. सीट कन्फर्मेशन तेच म्हणतात त्याला की जे हाती आहे, मला जे मिळालेलं ते मला हाती ठेवायचं आहे आणि बेटरसाठी प्रयत्न करायचा आहे. लक्षात ठेवा, तुमच्यासाठी तुम्ही फ्री असता, परंतु काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी एक नंबरचं ऑप्शन चुकून काहीतरी वेगळंच कॉलेज टाकलं आहे, त्यांनी मोबाईलवर ऑप्शन फॉर्म भरताना त्यांच्याकडनं मिस्टेक झाली आहे किंवा एखाद्या कॉलेजने किंवा एखाद्या अधिकाऱ्याने त्यांना मिसगाईड केलं आणि एक नंबरचा त्यांनी असा ऑप्शन टाकला की त्यांना तिथली फीस परवडत नाही आहे किंवा ते खूप लांबचं कॉलेज आहे किंवा ते खूप चांगलं कॉलेज नाही आहे असं तुम्हाला नंतर कळू शकतं. परंतु एक नंबरचाच ऑप्शन तो आहे आणि तो ऑटो फ्रीज झाला. मग आता काय करणार तुम्ही? एक नंबरचा कॅप राऊंड वनमध्ये एक नंबरचा ऑप्शन मिळाल्यानंतर तो ऑटो फ्रीज झाल्यानंतर तुम्हाला तिथे ॲडमिशन घ्यावंच लागतं. तुम्ही जर घेतलं नाही तर तुम्ही पूर्ण कॅप राऊंड आणि पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमधनं बाहेर पडता आहे, त्यामध्ये मोठी रिस्क आहे. मग असे विद्यार्थी जे फसले आहेत, म्हणजे त्यांच्या अज्ञानामुळे किंवा त्यांच्या चुकीमुळे, की ज्यांनी एक नंबरचं चुकीचं कॉलेज काहीतरी टाकलं आणि चुकीचा कोर्स टाकला आणि त्यांना तोच मिळालेला आहे दुर्दैवाने, मग अशा विद्यार्थ्यांनी जर का ॲडमिशन घेतलं नाही तेरा, चौदा, पंधरा या तीन तारखेपर्यंत तर ते पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमधनं बाद होणार. पुढची गोष्ट, काही विद्यार्थी असे असतील की त्यांना दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचं ऑप्शन मिळालेलं आहे, त्यांनी एक हजार रुपये सीट निश्चिती फी पे केलेली आहे, फ्रीज केलेलं आहे आणि त्यांनी तेरा, चौदा किंवा पंधरा जुलैपैकी एक दिवस जाऊन कॉलेजला ॲडमिशन घेतलं नाही तर ते पण पूर्ण ॲडमिशन प्रोसेसमधनं बाद होणार. लक्षात घ्या. म्हणून काही करण्यापूर्वी एकदा माझ्याशी बोला, मला व्हॉट्सॲप मेसेज करा किंवा यूट्यूबच्या माझ्या या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. तुम्हाला थोडासाही डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकता. मी तुम्हाला परत सांगतो, अगर आपको एक नंबर का ऑप्शन मिला कैप राउंड वन में तो वो ऑटो फ्रीज होगा. सेल्फ ए आर सी करके one thousand rupees seat confirmation fees pay करके आपको एडमिशन के लिए तेरह से पंद्रह जुलाई तक जाना ही है. पूरे ओरिजिनल डॉक्यूमेंट्स और उसके दो जेरोक्स सेट, अपना दो पासपोर्ट साइज फोटो और अपना आधार कार्ड लेकर. दूसरी बात बोल रहा हूँ, जिन लोगों को दो या दो से ज़्यादा का ऑप्शन मिला है उन लोगों को लगता है कि जो कॉलेज मुझे मिला है वो मैं खुश हूँ, उसमें मैं आगे नहीं जाना चाहता, तो वो सेल्फ ए आर सी करेंगे, एक हज़ार रुपया सीट कंफर्मेशन फीस पे करेंगे, फ्रीज ऑप्शन सिलेक्ट करेंगे और दूसरे दिन यानी तेरह, चौदह, पंद्रह से जुलाई को आप एडमिशन लेंगे कॉलेज में जाकर. तीसरी बात, ऐसे कुछ लोग होंगे कि जिनको दो और दो से ज़्यादा का ऑप्शन मिला है कैप राउंड वन में, उनको लगता है कि जो सीट मिला है मैं उसमें खुश नहीं हूँ, मैं एक नंबर के ऑप्शन के लिए ट्राई करना चाहता हूँ, अगले राउंड में जाना चाहता हूँ, तो वो लोग भी सेल्फ ए आर सी करेंगे, one thousand rupees seat confirmation fees pay करेंगे और not freeze यानी बेटरमेंट का ऑप्शन सिलेक्ट करेंगे और अगले राउंड में अपना नसीब जो ही है वो आजमाएंगे.
अगर आप लोगों को दो या दो से ज़्यादा का सीट मिला है और आपने वन थाउजेंड रुपीज़ फी पे नहीं करी तो आपके हाथ में जो मिला था कैप राउंड वन में वो निकल जाएगा. अगर आपने वन थाउजेंड रुपीज़ फीस पे करी तो सेकंड राउंड में, कैप राउंड टू में या थ्री में अगर आपको कुछ भी नहीं मिला तो कम से कम कैप राउंड वन में जो मिला है वो आपके हाथ में रहता है. और कैप राउंड टू में अगर आपको कुछ मिल गया तो ही आपके हाथ से जो कॅप राउंड वन में मिला था वो निकल जाएगा. ये भी याद रखो. इथे पण सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचे की कॅप राऊंड वनमध्ये मला काहीतरी मिळालेलं आहे, मी not freeze म्हणजे बेटरमेंट केलेलं आहे, राईट? आणि कॅप राऊंड टूमध्ये मला काहीतरी मिळालं तर कॅप राऊंड वनमधलं माझ्या हातचं सीट निघून जाणार. ते आपल्याला विचारणार नाही की तुला कॅप राऊंड वनचं पाहिजे की कॅप राऊंड टूचं. नो, वो आपको पूछेगा नहीं, वो सीधे निकल जाएगा. इसलिए कैप राउंड वन में जो मिला है और अगर आप अगले राउंड में जाना चाहते हो तो not freeze करने के बाद जो आप ऑप्शन फॉर्म भरोगे कैप राउंड टू में, वो आपको ऐसे भरने हैं कि जो आपको मिला है कॉलेज उससे वो बेटर है, ताकि कोई भी मिले आपको तो आपको पछतावा ना हो. कॅप राऊंड वनमध्ये काहीतरी मिळालेलं आहे, not freeze केलेलं आहे आणि कॅप राऊंड टूसाठी किंवा थ्रीसाठी तुम्ही पुन्हा प्रयत्न करत आहात तर तुम्ही एक हजार रुपये सीट निश्चिती फीस पे केल्यानंतर कॅप राऊंड दोन आणि तीनमध्ये असेच ऑप्शन भरायचे की जे कॅप राऊंड वनमध्ये जे कॉलेज आणि कोर्स मिळालेले आहे ते त्याच्यापेक्षा चांगले आहेत, कारण नवीन काहीतरी मिळालं तर तुमच्या हातचं निघून जाणार आहे. केव्हाही तुमच्या हाती फक्त एकच सीट राहणार आहे जर तुम्ही सीट निश्चिती फी एक हजार रुपये भरली तर. I hope की मी पुष्कळशा गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. या सर्व गोष्टींच्या व्यतिरिक्त जर का तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. I wish की तुम्हाला हे सर्व समजलं असेल आणि तुम्हाला तुमच्या आवडीचं कोर्स आणि आवडीचं कॉलेज मिळो. I wish you all the very best for that. Good luck. Thank you.